हरिभक्त पारायण बंडा तात्या कराडकर यांनी मुख्यमंत्र्यांना एक निवेदन दिलंय की वारीमध्ये शहरी नक्षलवादी घुसले. त्यानंतर सभागृहात देखील तोच प्रश्न उपस्थित झाला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या संदर्भात सविस्तर चौकशी करू असं देखील आश्वासन दिलंय. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं आतापर्यंत Shitole Sarkar परिवाराच्या वतीनं अनेक परकीय आक्रमण लोटून लावली आहेत. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीला ज्या परिवारानं वंश परंपरागत पद्धतीनं राजाश्रय दिला, वारीचं संरक्षण केलं, त्याच Shitole Sarkar यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीची सुरुवात हैबत बाबांनी केली, त्याचबरोबर वारीला राजाश्रय दिला ते Shitole Sarkar कुटुंबाने. अनेक परकीय आक्रमणं Shitole Sarkar कुटुंबाने त्या काळी परतवून लावली. सध्या एक विषय चर्चेत आहे, तो विषय म्हणजे की वारीमध्ये शहरी नक्षलवादाचं प्रमाण वाढलं आहे, शहरी नक्षलवादी घुसलेले आहेत. याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत श्रीमंत Shitole Sarkar आहेत. सरकार कसं पाहताय की आज सभागृहात देखील प्रश्न उपस्थित झाला आहे की वारीमध्ये शहरी नक्षलवादी घुसलेले आहेत, काय काय म्हणणं आहे तुमचं आणि समाजाला काय आव्हान असेल?
नाही, ज्ञानेश्वर महाराज समाज जो काय चालतो <clears throat> सर्व धर्म धरून चालत असतो आम्ही. समाज जेव्हा आपण समाज म्हणतो त्या टायमाला समाज हा संयम धरून असतो आणि ही शिकवण ज्ञानेश्वर महाराज पण म्हणत होते आणि शिकवत पण होते. त्या हिशोबाने समाजाला संयम ठेवणं हे महत्त्वाचं गोष्ट आहे. आणि जे नावं येतात आता पुढं की आपण जे काय आता आम्ही करत चाललो आहे अथवा बोलत चाललो आहे, कीर्तनं होतात, हे ते हे ह्या दृष्टिकोनातनंच आहेत की ही जी वृत्ती आहे ही कमी व्हावी म्हणून देवाचं अथवा समाजाला कसं पुढं घेऊन जायचं हे आमचा प्रयत्न असतोय. आणि त्या हिशोबानेच आम्ही आता अंदाजाने 200 वर्ष होत आलेली आहेत, त्या हिशोबाने आम्ही समाजाला पुढे घेऊन जायचा प्रयत्न करायला लागलेला आहे. समाजामध्ये असल्या कुठल्याही गोष्टी घडू नयेत याची काळजी सगळ्यांनी घ्यायला पाहिजे आहे. आणखीन उघड्या डोळ्यांनी सगळं पूर्ण समाज बघायला पाहिजे आहे की काय चाललंय काय नाही चाललेलं आहे. ह्या गोष्टी पूर्वी होत होत्या का नव्हत्या, वेगवेगळ्या रीतीने होत असतील तर त्याला सामना करायचा कसं अथवा त्या गोष्टी होऊ नयेत ह्याचा प्रयत्न आम्ही सर्वजणी प्रयत्न करत असतो त्याच्याबद्दल.
हे होते श्रीमंत Shitole Sarkar. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधव, सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Velapur, Solapur.